नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणिताचा तिसरा भाग आहे आपला हा सराव उजळणीचा. तर त्यामध्ये आपण आज काही उदाहरणांचा सराव करतो. एक प्रश्न असा आहे, 4/2 अधिक 4/2 या अपूर्णांकाशी सममूल्य नसलेला अपूर्णांक पर्यायातून निवडा. आता हा पर्याय दिला 8/4, 8/2, 4/1, 56/14. आता 4/2 अधिक 4/2 या अपूर्णांकाशी सममूल्य नसलेला अपूर्णांक पर्यायातनं शोधायचा. अगोदर ह्याच्यातली क्रिया करून घेऊ, नसलेला शोधायचा. 4/2 अधिक 4/2 ची बेरीज करू, 8/2 तयार होईल. आता नसलेला शोधायचा आहे. आता असलेला कोण आहे? 8/2 आहे, म्हणजे हा लागू झाला. आणि काय होईल, आता ह्याला बघा, बे एक बे, बे चौक आठ, 4/1 येते, म्हणजे हे पण बरोबर आहे. आता 8/4 येणार नाही कधी, कारण 8 अंश असेल तर 4 छेद नाही येणार, म्हणजे हा चुकीचा आहे. हा आपलं उत्तर हे असेल. आता हे येईल का नाही बघूया आपण. 14 एक 14, 14 चौक 56, 4/1 येते, 4/1 येते, म्हणजे हे पण येईल. मग येणार नाही कोण? 8/4. तर आपलं उत्तर असेल 8/4. पुढचा प्रश्न आहे, स्वातीने 750 रुपयांचे दूध खरेदी केले. त्या दुधाचा खवा तयार केला. खवा एकूण 2.5 किलो तयार झाला. प्रति किलो 450 दराने विकला. तर या व्यवहारात किती रुपये नफा किंवा तोटा झाला, असं वाक्य, असा प्रश्न तयार होतो. प्रश्न काय आहे? स्वातीने 750 रुपयांचे दूध खरेदी केले. 750 रुपयाचं दूध खरेदी केलंय, त्या दुधाचा खवा तयार केलाय. खवा किती झालाय? 2.5 किलो झालाय. त्यानंतर प्रति किलोला 450 रुपये दराने विकलाय. तर या व्यवहारात नफा किंवा तोटा किती झाला असा प्रश्न आहे.
आता 750 रुपयाचं दूध विकत घेतलं म्हणजे एकूण त्याची खरेदी 750 रुपये आहे. आता विक्री काय झाली बघूया आपण. किती किलो खवा आहे? 2.5 किलो खवा आहे. अडीच म्हणजे 2.500, 2 किलो 500 ग्रॅम. विकताना कसं विकलंय? 450 रुपये दराने विकले. मग 450 गुणूया त्याला. हा एक मार्ग आहे. किंवा <clears throat> एका किलोला 450, 2.5 किलो आहे म्हणजे एका किलोला 450, 2 किलोला आणि एक 450, 450 दोन वेळा, आणि अर्धा किलो आहे, अर्धा किलो म्हणजे 450चे निम्म 225 रुपये. हे सगळ्यांची बेरीज करावी लागते किंवा हा गुणाकार करून पण करता येईल. आता इथं आपण बेरीज करू याची. 1225 रुपयाला तो विकला खवा, घेतलाय कितीला? 750ला दूध घेतलं तर खव्याचे झाले पैसे 1225, म्हणजे विक्री जास्त होते, याचा अर्थ इथं नफा होणार आहे. मग नफा किती होणार आहे? 1225 मधनं 750 वजा करायचं, म्हणजे नफा किती होतो तो निघेल. म्हणजे इथं होणार 5 12 1, 12तनं 5 गेले 7, 11तनं 7 गेले 4, तर 475 रुपये इथं 1125, सॉरी इथं 1125, इथं 10, 375 रुपये नफा होईल, 375. किंवा इथं गुणाकार करून पण एवढंच आलं असतं. कसं बघा, 1 2 3 0 लावल्या, 45 आणि 25चा गुणाकार करायचा, 25 5 125, 12 25 100 आणि 12 म्हणजे 112. तर ते 3 घरांतर दशांश चिन्ह, ही 1 2 3 आहे, ते 3 घरांतर दशांश चिन्ह तयार होतं, तर 1125 रुपये तयार होते. गुणाकार करून पण आपल्याला लक्षात आलं असतं. किंवा मी काय केलं, एका किलोचे, दुसऱ्या किलोचे आणि अर्ध्या किलोचे, अशा 2.5 किलोचे तयार केले, असं पण चालतं. पुढचा प्रश्न आहे शंकररावांनी आपल्या बागेत 1,500 झाडे लावली. त्यापैकी 60% झाडे आंब्याची आणि उरलेली झाडे चिक्कूची लावली. तर चिक्कूची किती झाडे लावली? किती झाडे लावली? एकूण झाडं 1,500 लावले. 1,500 झाडापैकी चिक्कूची झाडे किती लावलेत? असं 60% आंब्याचे लावले, तर चिक्कूची किती झाडं लावली असतील असा प्रश्न आहे. आता काय करूया, एकूण झाडं किती आहेत? 1,500. आता समजा 60% आंब्याची झाडं आहेत आणि उरलेली झाडं चिक्कूची आहेत, तर 100% झाडामधून 60% आंब्याची जर वजा केली आपण तर 40% झाडं ही चिक्कूची असणार. मग आता चिक्कूचे 40% आहेत ते कशापैकी? 1500 पैकी 40%. मग 1500 गुणवले 40% करूया, 40चे 100 करू, म्हणजे चिक्कूची झाडं निघतील. मग आता इथं काय होणार, 2 शून्य गेल्या, 15 आणि 40चा गुणाकार 15 चौक 60 आणि 0 वाढ, तर एवढी झाडं कशाची असतील? चिक्कूची असतील. 40 कुठनं आणलं? तर 100% झाडं धरली आपण तर त्यातली 60% आंब्याचे आहेत. आंब्याचे झाडं वजा केल्यानंतर जे शिल्लक राहतील ते 40% चिक्कूचे आहेत. ते कशापैकी? एकूण झाडापैकी. एकूण झाडं किती आहेत? 1,500 म्हणजे 1500 आणि त्याचं 40% म्हणजे 600 झाड चिक्कूचे असतील आणि 900 झाडं आंब्याचे असतील. पुढचा एक प्रश्न बघ, 2500चे 2500चे 25% बरोबर किती? 2500चे 25%. आता 2500 म्हणजे किती? 2500 म्हणजे 2500, त्याचं 25% म्हणजे 25चे 100. मग आता इथं काय होणार? हे 2 शून्य गेल्या, 25 आणि 25चा गुणाकार 625 आहे. तर 2500चे 25% म्हणजे 625. या पद्धतीने होईल. पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. 25 दशकोटी, 25 दशकोटी हे अंकात लिहायचं आहे. आता कोटी म्हणल्यावर काय होतं बघूया. ही एक घर सोडलं 1000, दोन घर लक्ष, तीन घर कोटीचे असतात, म्हणजे 3 स्वल्पविराम दिले की कोटी होईल. आता इथं काय होणार? 25 दशकोटी, दशकोटी. आता बघा त्याच्यापेक्षा एक सोपं करू आपण, थांबा. आपण 1000 म्हणल्यावर 3 शून्य देतो, 10,000 म्हणल्यावर 4, लक्ष म्हणल्यावर 5, दशलक्ष म्हणल्यावर 6, कोटी म्हणल्यावर 7, दशकोटी म्हणल्यावर 8 आणि मग 25 दशकोटी, 25 लावूया पुढे. म्हणजे संख्या कुठली झाली बघा आता, 2 अब्ज 50 कोटी होईल 25 दशकोटी म्हणजे. आता एक लक्षात ठेवा की 1000 म्हणल्यावर 3 शून्य, 10,000 4 शून्य, लक्ष 5, दशलक्ष 6, कोटी 7, दशकोटी 8 शून्य. मग 8 शून्य आल्या का इथं? दशकोटी म्हणल्यावर 25 वर 8 शून्य तयार होत. तर या पद्धतीने लिहा म्हणजे लक्षात राहील. पुढचा प्रश्न, 117च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? बेरीज किती? सर्व विभाजकांची बेरीज किती? मग 117चे विभाजक पाडायचे, म्हणजे 117ला कशा कशाने भाग जातो ते, मग कशाने जाईल? 1 आणि 117 जाईल, 2 न जाणार नाही, 3 न जाईल, 3 न जाईल, 3 त्रिक 9, 3 2 7, 39, 4 न जाणार नाही, 5 न जात नाही, 6 न जात नाही, 7ची कसोटी लागू पडत नाही, 8 न नाही, 9, 9 न जाईल, 9 1 9, 2 राहिले, 9 त्रिक 27 म्हणजे 13 येईल. 10 न जात नाही, 11 नाही, 12 नाही, 13 आले. त्यामुळे 117चे विभाजक पडले. 1 3 9 13 39 117. आता यांची सगळ्यांची बेरीज विचारली. 117, 39, 13, 9, 3 आणि 1 यांची बेरीज करायची. 4 13 16 25 आणि 7 32, हातच्याला 3, 4 7 8 आणि 1, 182 बेरीज. ह्या प्रश्नाचं उत्तर 182 असेल. पुढे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आहे, राजने 27,50,000 रुपयांना एक फ्लॅट खरेदी केला. रंगरंगोटी व फर्निचर यासाठी 1,25,000 रुपये खर्च केले. जर त्यांना 4.5 लक्ष रुपये नफा हवा असेल तर तो फ्लॅट त्यांनी किती रुपयांना विकावा?
राजने 27,50,000 रुपयांना एक फ्लॅट खरेदी केला, म्हणजे खरेदी झाली. रंगरंगोटी व फर्निचरसाठी 1,25,000 रुपये खर्च केले. जर त्यांना 4.5 लाख रुपये नफा पाहिजे, नफा पाहिजे याचा अर्थ जास्त किमतीने विकावे लागेल. घेतलाय कितीला? 27,50,000 रुपयांना. त्यात खर्च केलाय 1,25,000 रुपये फर्निचरसाठीचा, आणि नफा पाहिजे त्यांना 4.5 लाख, म्हणजे 4,50,000 पण त्यात मिळवावे लागते. म्हणजे काय होईल, तो फ्लॅट कितीला विकावा लागेल ते निघेल. म्हणजे हा घेतलेली किंमत खरेदी, त्यानंतर इथं खर्च काय दुरुस्तीला केलाय तो, आणि हा नफा, हा सगळा एकत्रित केल्यावर कितीला विकावे लागणार ते निघेल. मग एकत्रित बेरीज करू, 12 हजार 1, 8 आणि 13 हजार 1, 3, 33,25,000 रुपयांना तो फ्लॅट विकला पाहिजे. 33,25,000 रुपयांना. पुढचा प्रश्न करूया. पुढचा प्रश्न आहे, लांबी 15 सेमी व रुंदी 5 सेमी असलेल्या आयताची परिमिती. आयताची परिमिती ही एका चौरसाच्या परिमिती एवढी आहे, तर त्या चौरसाच्या एका बाजूची लांबी किती? प्रश्न काय आहे अगोदर समजून घेऊ. लांबी 15 सेमी आणि रुंदी 5 सेमी असलेला एक आयत आहे, त्याची परिमिती. मग ह्याची परिमिती किती अगोदर काढायला लागेल, आयताची परिमिती.
आयताची परिमिती कशी काढणार? लांबी अधिक लांबी अधिक रुंदी अधिक रुंदी, म्हणजे 40 सेमी होईल. आता हे काय सांगितलंय की ही एका चौरसाच्या परिमिती एवढी आहे, म्हणजे आयताची जेवढी परिमिती आहे तेवढीच चौरसाची आहे. म्हणजे चौरसाची परिमिती किती होणार? 40 सेमी. जेवढी आयताची परिमिती आहे तेवढी चौरसाची आहे, म्हणजे 40 सेमी होईल. आता पुढं काय सांगितलंय तर त्या चौरसाची बाजू पाहिजे आपल्याला, एक बाजूचं माप. मग चौरसाची बाजू काढताना काय करतो आपण? परिमितीला 4 ने भागतो. किती येणार बाजू? तर 10 उत्तर येईल, 10 सेमी. चौरसाची बाजू 10 सेमी. तर काय केलं आपण अगोदर? आयताची परिमिती काढली, त्यानंतर तेवढीच चौरसाची परिमिती आहे आणि मग चौरसाच्या परिमितीवरनं बाजूकडे गेलो. आणखी एक प्रश्न बघ. आता ह्या विस्तारित मांडणी दिली आणि ह्याच्यावरनं संख्या शोधायची आपल्याला. आता बरेच जण काय करतात, ह्याचं मग गुणाकार करत बसायचं, वेळ खूप घालवायचं होत आहे. तर इथे सगळे 10च्या रूपात आहेत, 10च्या पटीत आहेत सगळे, म्हणजे 10च्या पटीतल्या संख्या दिल्या. आता इथं करताना काय करायचं, सगळ्यात जास्त शून्य कुठं आहे? 1 2 3 4 5 6, 6 शून्यवाला आहे. त्याचा कुठला अंक आहे? 8 आहे, तर तो 8 सुरुवातीला. 6 नंतर 5 शून्यवाला कोण आहे का बघायचं, 5 शून्य आहे तिथं, 4 घ्यायचं. मग त्याच्यानंतर 5 नंतर 4 शून्य आले, 4 नंतर 3 शून्य आले, 3 नंतर 2 शून्य आले, 1 शून्य आले आणि एककली संख्या. तर संख्या तयार होईल 84,32,742. आता समजा इथे एक जरी म्हणजे समजा इथं 6 शून्य आहेत, 5 आहे, 4 आहे, 3 शून्यवाला संख्याच नसती, तर मग इथं त्याच्या जागेला 0 घ्यायचं या पद्धतीने. आता एक शेवटचं गणित बघून मग थांबू आपण. पाऊण डझन पाऊण ग्रोस आणि पाऊण दस्ता यांच्या बेरजेतून किती कागद घ्यावे, किती कागद घ्यावे म्हणजे एक रिम कागद होतील. आता पाऊण डझन, पाऊण ग्रोस आणि पाऊण दस्ता यांच्या बेरजेतून किती कागद घ्यावे म्हणजे एक रिम कागद होतील. यांच्या बेरजेतून अजून किती आहे शब्द, यांच्या बेरजेतून अजून किती, म्हणजे यांची बेरीज करायची आणि त्यात अजून किती मिळवल्यावर एक रिम तयार होईल असा अर्थाचा प्रश्न आहे. मग आता ह्याच्या अगोदर बेरीज बघू. पाऊण डझन, आता एक डझन म्हणजे 12, पाऊण डझन म्हणजे आता हे ज्यांना पाऊण डझन काढता येत त्यांनी असं पण काढू शकतो, 12चा पाऊण भाग 9 होईल, पाऊण डझन म्हणजे 9. आता पाऊण ग्रोस काढायचा, पाऊण ग्रोस, आता एक ग्रोस म्हणजे 144 कागद, त्याचा पाऊण भाग 144ला पाऊण भाग गुणायचं, 4 त्रिक 12, 2 राहिले, 4 सक्क 24, 26 गुणिले 3, 4 सॉरी 36 गुणिले 3. आता इथं 36 आणि 3चा गुणाकार, 3 संग 18, 1 3 त्रिक 9 1 10, 108 झाले. हे पाऊण ग्रोस झाले. आणि पाऊण दस्ता आता काढायचा, पाऊण दस्ता, एक दस्ता म्हणजे 24 कागद आणि त्याचा पाऊण भाग 4 सक्क 24, 6 त्रिक 18 कागद तयार झाले. आता हे सगळ्यांची बेरीज करू, 9, 108, 9 आणि 18, 9 आणि 8 17 आणि 25, हातच्याला 2, 2 आणि 1 3 आणि 1, 135 कागद झाले. आपल्याला व्हायला पाहिजे किती, एक रिम व्हायला पाहिजे. तर एक रिम म्हणजे 480 कागद. मग 180, 480तनं 135 वजा करायचे म्हणजे आपलं उत्तर मिळेल. 480 मधून 135 वजा करायचे, 7, 10तनं 5 गेले 5, 7तनं 3 गेले 4, 3. तर अजून 345 कागद घेतले की एक रिम तयार होते. म्हणजे आता त्याच्याकडे 135 कागद आहेत, अजून एक रिम तयार व्हायला 345 कागद घ्यावे लागतील. अशा अर्थानं तो प्रश्न तयार होतो. तर त्याचं उत्तर येईल 345. ओके, आत्ता ह्या भागामध्ये आपण इथंच थांबू. पुढच्या भागामध्ये आपण नवीन घटकासह येऊया. धन्यवाद.